काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ नवरात्री दर्शनचा पार्ट दुसरा घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये काही मंडळ मी ॲड नव्हते केले किंवा ज्यांचं डेकोरेशनचं काम बाकी होतं ते सर्व मंडळ आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहा. सोबतच व्हिडिओ लाईक नसेल केलं तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
यवतमाळकर, तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी हे सर्व मंडळ त्यात ॲड केले होते, परंतु असे काही मंडळ जे आहेत ते माझ्या हातून सुटले आहे, म्हणून मी या दुसरा पार्ट बनवलेला आहे. आणखी जे काही मंडळ राहिले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एक तिसरा पार्ट येईल आणि तिन्ही पार्टचा मिळून एक चौथा जो व्हिडिओ येईल तो फायनल व्हिडिओ येईल, जो एक तासाच्या वर राहील आणि पूर्ण कंबाईंड राहील, ज्यामध्ये यवतमाळच्या पूर्ण देवी ॲड केलेला राहील. तुम्हाला दिसत आहे आता आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी ग्राउंडमध्ये, जिथं या वर्षी बनवलेलं आहे आपलं केदारनाथचं मंदिर. आणि तुम्हाला दिसत असेल या डेकोरेशनचं काम आता पूर्ण झालेलं आहे. बाहेरच्या साईडला नंदी वगैरे लागलेला आहे आणि तुम्हाला हे दिसत असेल मंदिराचं सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे आणि खूप बारीक आणि डिटेलिंगमध्ये काम आहे. तुम्हाला इकडून आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे आणि आपण लास्ट व्हिडिओमध्ये जे आहे हे पहाड वगैरे ॲड नव्हते झाले, जे बर्फाचे पहाड वगैरे आहे ते आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आठवत असेल की ज्योतिर्लिंग नव्हते, परंतु आता इथं पूर्णच्या पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे. हे पहिलं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर आणि असे तब्बल जेवढेही 12 ज्योतिर्लिंग आहे तेवढे याच्यामध्ये ॲड केलेले आहे. मी तुम्हाला पूर्ण 12च्या 12ही ज्योतिर्लिंग याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हो यवतमाळकर, एक गोष्ट लक्षात असू द्या की तुम्ही जर आणखी माझा यवतमाळ नवरात्री दर्शनचा पहिला पार्ट नसेल पाहिला तर तो पाहून घ्या, कारण त्यामध्येच तुम्हाला जे आहे ना थोडीशी आयडिया येऊन जाईल आणि पूर्ण डेकोरेशन जे आहे माताराणीचे ते मी दाखवलेले आहे. सोबतच या व्हिडिओमध्ये याच्यानंतरचा एक व्हिडिओ येईल, त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण मंडळाचे जे मेन मेन मंडळ आहे, जसं सुभाष क्रीडा मंडळ झालं, लोकमान्य मंडळ झालं, आता हे छत्रपती शिवाजी ग्राउंड जी मंडळ तुम्ही पाहताय हे मंडळ झालं, बालाजी दुर्गा उत्सव मंडळ झालं आणि जिथेही चांगले चांगले डेकोरेशन आहे, जसं भूताच्या गुफा यवतमाळमध्ये यावेळेस 3 भूताच्या गुफा आहे, त्या तीनही भूताच्या गुफेचं लोकेशन जे गुगल लोकेशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जे बाहेरगावून येणारे लोक आहेत त्यांना जास्त फिरायची गरज राहणार नाही. आणि ज्या मेन मेन आणि मोठ्या मोठ्या जी मंडळ आहेत जिथं डेकोरेशन वगैरे, जे लोक फक्त डेकोरेशन किंवा सुंदर देव्या पाहायला येत असतात, आईच्या सुंदर मूर्त्या जे मूर्तिकार बनवतात असतात त्या मूर्त्या पाहायला येत असतात, तर त्यांना जास्त म्हणजे फिरायची गरज राहणार नाही, त्यांना डायरेक्ट इन हँड लोकेशन मिळून जाईल आणि ते सिरीज वाईज म्हणजे क्रमानुसार लावणार. जसं एक साईडच्या देव्या पूर्ण एका लिंक म्हणजे वरून खालीपर्यंत पूर्ण एका रोडवरील देव्या ॲड करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून त्यांना ते फिरण्यासाठी अजून सोयीस्कर जाईल. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे बाहेरगावचे लोकं राहतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे तिथं माताराणी विराजमान झालेली आहे. आता तुम्हाला दिसत असेल आपण आलेलो आहे या लोकेशनवर आणि हे आहे मित्र हो तलावफैलमधलं, जिथं पावनखिंड बनलेली आहे. पावनखिंड तुम्हाला माहीतच असेल, एक चांगले म्हणजे आता एक मूवीसुद्धा येऊन गेलेला आहे आणि तुम्हाला तर माहीतच असेल छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्याबद्दल, तर त्यांच्याबद्दलच जो आहे हा पावनखिंड हा मूवी बनवण्यात आलेला होता. आणि हे यावर्षीचं सगळ्यात युनिक डेकोरेशन आहे, म्हणून इथे व्हिजिट करायला विसरू नका. तलावफैलमध्ये हे लोकेशन आणि खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. सोबतच इथं आई सप्तशृंगी विराजमान झालेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. हे जे दिसत असेल तुम्हाला बाजीप्रभू देशपांडे, म्हणजे कुठे ना कुठे आपल्या जे होऊन गेले, ज्यांनी आपल्या धर्माला किंवा आपल्याला ही परमिशन दिली की आपण नवरात्री जे मनवत आहे आज ते त्यांच्याचमुळं मनवत आहे असं म्हटलं तरी चालते. तर त्यांच्यामुळेच ही नवरात्री आहे. तर हा सीन पूर्ण त्यांना डेडिकेट करण्यात आलेला आहे. आणि आतमधलं तुम्ही डेकोरेशन बघू शकता काही या प्रकारे आहे. आणि तुम्हाला दिसत असेल इथे मात्र आई सप्तशृंगी विराजमान झालेली आहे. खूप सुंदर अशी आईची ही मूर्ती आहे. मला तर खूप जास्त आवडली. मी काल रात्रीच दर्शनाला गेलो होतो आणि म्हणजे सांगू शकत नाही इतकी सुंदर आहे. तुम्हाला कॅमेरामध्ये ते तेवढं जर लाईट्स वगैरेमध्ये दिसून येणार नाही, कारण कॅमेरासुद्धा तेवढं चांगलं कॅप्चर करू शकत नाही. परंतु मी जितकं होईल तितकं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. परंतु ही मूर्ती तुम्हाला आईची समोरूनच बघावी लागेल. मी एक वेळा रिकमेंड करेल की तुम्ही नक्कीच या माताराणीला व्हिजिट करा. मी तुम्हाला लिंक देऊन देईल. त्यानंतर मित्र आता आपण आलेलो आहे वंजारी फैलमध्ये. हे तुम्हाला दिसत असेल हे महान मंडळाचं डेकोरेशन आहे. महान म्हणून एक मंडळ आहे तिथे आणि इथे सुद्धा छोटी अशी भुतिया गुफा बनवलेली आहे. खूप सुंदर अशी भुतिया गुफा छोटीशीच आहे, पण हां तुम्हाला ॲडव्हेंचर वगैरे करायला जर असेल तर तुम्ही जाऊ शकता. आणि इथे तुम्हाला असं गर्दीसुद्धा मिळणार नाही. तर एक वेळा नक्कीच जा. इथे थोडंसं गडबड झाली होती, भूताने मला हे पकडलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते कॅमेरा हलताना दिसला असेल. आणि रात्रीच्या वेळेस हे डेकोरेशन म्हणजे जास्त गर्दी नसते रात्रीच्या वेळेस. जर तुम्ही म्हणजे एकदम रात्री गेले तर तसं तर इथेसुद्धा गर्दी राहीलच, ही गोष्ट लक्षात असू द्या. या मंडळाचं नाव आहे मित्र महान मंडळ. आणि तुम्हाला दिसत असेल इथं काही या प्रकारे रेगिस्तान म्हणजे जे वाळवंट आहे त्याचं डेकोरेशन केलेलं आहे आणि ही सुंदरशी माताराणीची मूर्ती मात्र इथे विराजमान झालेली आहे. सोबतच मित्र तुम्हाला एक वेळा रिकमेंड करेल की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की तुम्हाला यातलं कोणतं डेकोरेशन जे आहे आवडलेलं आहे. त्यानंतर मित्र आपण याच मंडळाच्या थोडंसं समोर आहे ना एक शारदा देवीचं मंडळ आहे आणि तुम्हाला दिसत असेल इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे आहे ना स्टॅच्यू लावलेलं आहे. हर वेळेस असते त्यांचं एक स्मारक या मंडळाच्या समोर असतेच. मी दरवर्षीच्या व्हिडिओमध्ये बघतच असतो. आणि तुम्हाला दिसत असेल इथं आई शारदा देवी विराजमान झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल हे सुद्धा सुंदर मूर्ती आपले जे मूर्तिकार आहे त्यांनी बनवलेली आहे, यवतमाळचेच मूर्तिकार आहे. आणि मागलं डेकोरेशनसुद्धा तुम्हाला दिसत असेल किती सुंदर आहे. मूर्तिकारांचं नाव जे आहे मित्र कल्पेश जैन आहे. आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे यावर्षी ही जे आहे माता वंजारी फैलमध्ये जे आहे विराजमान झालेली आहे. तुम्हाला ही आईची मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे पुन्हा 11 स्टार मंडळाकडे. हे जे आहे बांगरनगरमध्ये येते आणि इथला पहिल्या व्हिडिओमध्ये ना इथलं डेकोरेशन कंप्लीट झालं नव्हतं, फक्त आईची मूर्ती जे आहे विराजमान झाली होती. पण आता इथलं डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, जिथं पूर्ण आतमध्ये जे बर्फाची गुफा असते ना ते बनवण्यात आलेली आहे आणि काही या प्रकारे इथं आई दुर्गा विराजमान झालेली आहे. आणि तुम्हाला तर माहीतच असेल ही मूर्ती पाहिल्याबरोबरच खूप सारे लोक ओळखून घेतील यवतमाळचे असतील तर. आणि जर तुम्ही बाहेरगावचे असतील तर तुम्हाला सांगून देतो की ही मूर्ती यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार लोटस आर्ट्स आहे ना त्यांनी बनवलेली आहे. सोबतच मी लोटस आर्ट्सचा यावर्षीचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. बघा त्यांचं नावसुद्धा तुम्हाला दिसत असेल, 11 स्टार मंडळाचं नाव आहे आणि इथे काही या प्रकारे माता राणी विराजमान झालेली आहे.
त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे भूतिया गुफा पाहायला बांगरनगरमध्ये जयकारा मंडळाचं. आणि मित्र इथे इतकी मोठी गर्दी होती. मी रात्री 3-3 4 वाजता हा शूट केलेला आहे आणि रात्रीचे 3-3 4-4 वाजतासुद्धा इथं लोकं येत आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हटली तर ती आहे, तुम्हाला दिसत असेल अजूनही या मंडळासमोर गर्दी होती. खूप साऱ्या लोकांना म्हणजे 5-5 10-10 लोकांना सोडत आहे, कारण एका दमानं जर सोडलं तर ते भूतिया गुफा राहणार नाही. हे बघा, हे 3:30 वाजता आम्ही हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि 3:30 वाजतासुद्धा लोकं आलेले आहे. तुम्हाला तिकडं मी झूम करून दाखवतो, एक भूत त्या झाडामागं लपलेला आहे आणि खूप सुंदर असं इथलं आणि एकदम डरावणं आहे, खरं म्हटलं तर डरावणं आहे. आतमध्ये जर गेले ना भैया तर तुमची फाटल्याशिवाय राहणार नाही, कारण मी शूट करताना मीच तर थोडंसं असं धाकधूक चालू होतं. तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे. आता मी तर साऊंड देत नाही, तुम्ही फक्त आवाज ऐका.
मार ना ए सम्राट, इकडं मार ना. यांले जाऊ दे, यांले जाऊ दे.
त्या लग्न आणि त्याच्या मुलीसुद्धा सामील आहे. तरी कोणीही त्यांना स्पर्श करू नये किंवा त्यांच्याशी छेडखानी करू नये.
दादा व्हिडिओ बंद कर, चला चला चला. युट्यूब साडी वगैरे पण नाही का? काढ ना, मार ना व्हिडिओ.
तर काही याप्रमाणे इथं जे भूताची गुफा बनवलेली आहे, इथं थोडंसं यांना रेकॉर्ड करायला परमिशन नव्हती जेव्हा आपण शूट करायला गेलो होतो, पण आता जेव्हा नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा आपल्याला परमिशन मिळालेली आहे. तर इथला पूर्ण एक डेडिकेटेड व्हिडिओ म्हणजे एक सिंगल व्हिडिओ टाकेल. आणि तुम्हाला इथं दिसत असेल ही जी आहे ना माताराणीची मूर्ती, ही यवतमाळचे प्रसिद्ध मूर्तिकार रामू चव्हाण यांनी बनवलेली आहे. आणि पुढच्या वर्षी मी प्रयत्न करेल की त्यांची मूर्त्यांचा जो व्हिडिओ राहतो ना मूर्ती कारखान्याचा, तिथला आणण्याचा, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून ठेवा, ठीक आहे. आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे माताराणी इथं विराजमान झालेली आहे. इथं ब्लॅक पॅन्थर तुम्हाला दिसत असेल, मोठ्या राक्षसाच्या मुखावर माताराणी इथं विराजमान झालेली आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे दारव्हा रोडा जो आहे आपल्याला तिथे, आणि तिथे माहिती आहे का मित्र काही या प्रकारे सुंदर अशी माता महाकालीची मूर्ती विराजमान झालेली आहे. आणि ही मूर्ती मला खूप जास्त आवडलेली आहे. आणि याआधी आपण सेवानगरची सुद्धा महाकाली जे आहे पहिल्या भागमध्ये ॲड केलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. आणि तिथलीसुद्धा महाकाली तुम्हाला असं वाटेल की जे युनिवर्स असतं ना त्याला कॉस्मिक युनिवर्स म्हटलं जाते. जे जेनझी असेल ते समजून असेल, तिथे असं वाटेल की तुम्हाला खरं म्हटलं तर तुम्ही स्पेसमध्ये आलेले आहे, आभाळात आहे, आकाशात आहे. आणि तुम्हाला तिथे माता राणीचे जे शरीर आहे ना त्याच्यावर सुद्धा स्टार्स दिसेल जर तुम्ही बारकाईने पाहिले तर. तर त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे दरडा नाक्यावर. तसं पाहिलं तर आपण हे पहिल्या पार्टमध्ये ॲड केलेलं आहे मंडळ, पण आता या पार्टमध्ये सुद्धा आपण ॲड याच्यासाठी करता की आतमधलं जे आहे पूर्ण डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. आणि तुम्हाला दिसत असेल वर्त शंकरजीसुद्धा झालेलं आहे. आता इथे मी जे आहे 5 म्हणजे 4 वाजता आलो होतो, माफ करा 4 वाजता आलो होतो. आणि इथे सुद्धा साधारणतः गर्दी होती. म्हणजे यवतमाळ नवरात्रीचा हा तिसरा दिवस आहे, तिसरीच रात्र आहे. आणि मित्र हो खूप जास्त जे आहे गर्दी इथं आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो काही या प्रकारे बघा मंडळाचे कार्यकर्ते आतमध्ये झोपून आहे. आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे जे आहे इथलं आतमधलं डेकोरेशन आता पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि माता राणीचं जे जिथे विराजमान झालेली आहे ना तिथलं डेकोरेशन जे लास्ट व्हिडिओमध्ये बाकी होतं, वाघ वगैरे सुद्धा आपण प्रॉपर दाखवू नव्हतो शकलो. तर आता तुम्हाला दिसत असेल इथं माता राणी काही या पद्धतीनं विराजमान झालेली आहे आणि ही सुद्धा माता राणीची मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. सोबतच ज्यांनाही माता राणीचे फोटोज पाहिजे होते त्यांना माझा ब्रॉडकास्ट चॅनल जॉईन करा. HDमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला ते मिळून जाईल आपल्यावाल्या याच्यामध्ये, सॉरी माफ करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळून जाईल आणि त्या दोन्हीची लिंक मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण आलेलो आहे इथे लोकशाही लोकप्रिय असं काहीतरी मंडळाचं नाव आहे आणि इथे पूर्ण पांढऱ्या कलरची ही थीम आहे आणि रिकमेंड करेल की इथे सुद्धा व्हिजिट करायला जा, कारण ही सुद्धा माता राणीची मूर्ती रामू चव्हाण यांनी बनवलेली आहे. रामू चव्हाण यांचं जे काम असते ना ते पूर्ण फाईन असतं आणि कलरिंग आणि डिटेलिंग त्यांच्यासारखी खूप कमी मूर्तिकार आपल्या यवतमाळमध्ये देतात. तुम्हाला दिसत असेल माता राणीची ही सुंदर मूर्ती आहे आणि सर्व फोटोज आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवर आपण अपलोड जे आहे केलेले आहे. त्यानंतर मित्रो आपण आलेलो आहे बालाजीचं डेकोरेशन, तिरुपती बालाजीचं डेकोरेशन जिथे आहे ते म्हणजे राणा प्रताप गेटमध्ये. राणा प्रताप गेटमधील लास्ट व्हिडिओमध्ये इथलं डेकोरेशन अपूर्ण होतं, परंतु आता मात्र डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आणि हो, इथली सुद्धा माता राणीची मूर्ती मूर्तिकार रामू चव्हाण यांनीच बनवलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल की या प्रकारे यावर्षी तिरुपती बालाजीचं हे गेट बनवण्यात आलेलं आहे. इथलं मंडळ दरवर्षी काही ना काही युनिक जे आहे डेकोरेशन ॲड करत असते. आता इकडून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे. आपण आतमध्ये जाण्याच्या पहिले इथे जे बालाजीची मूर्ती लावलेली आहे ते बघूया. तुम्हाला दिसत असेल हे भगवान बालाजी आहे तिरुपतीचे, काही या प्रकारे त्यांची इथं मूर्ती लावण्यात आलेली आहे. आणि आता आपण जाऊया आणि आतमधलं जे आहे दर्शन घेऊया. तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे इथे माता राणी जे आहे विराजमान झालेली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये जे आहे ना आपल्याला इतकं पाहायला नव्हतं मिळालं, कारण इथे लाईट्स वगैरे नव्हते, तर आईची जे मूर्ती बरोबर दिसत नव्हती, फक्त एकच लाईट होता चेहऱ्यावर, त्याच्यामुळं पूर्ण तुम्हाला दिसत नव्हतं. परंतु तुम्हाला हे दिसत असेल अष्टभुजाधारी आई आणि किती सुंदर असा आईचा हा चेहरा वगैरे आहे. आणि ही सुद्धा मूर्ती यवतमाळचे जे मूर्तिकार आहे रामू चव्हाण यांनीच बनवलेला आहे. या देवीचं आगमन या सगळ्यात लेट होत असते आणि खूप सुंदर माता राणी इथे विराजमान झालेली आहे. त्यानंतर आपण आलेलो आहे एक हे मा एकविरा दुर्गा उत्सव मंडळ, हे सुद्धा राणा प्रताप गेटमध्येच येते. आणि हो, हे मंडळाचे सुद्धा मी लोकेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये ॲड करेल, कारण हे मंडळाचं डेकोरेशन खूप जास्त सुंदर आहे. बाहेरच्या साईडला तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण पहाड आहे आणि आतमध्ये ज्या पहाडाच्या आतमधील जी गुफा आहे ना ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला दिसत असेल खूप फाईन आणि डिटेलिंगमध्ये गुफा बनवलेली आहे. आणि एक मोठं झाड तुम्हाला इथे दिसत असेल, हे बघा एक मोठं झाड आहे इथे आणि या झाडाखाली थोडंसं जे आहे ना पाणी वगैरे सुद्धा दाखवलं आहे, म्हणजे दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं काही या प्रकारे माता राणी विराजमान झालेलं आहे. ही सुद्धा मंडळाची जे डेकोरेशनची लिंक, जे लोकेशन आहे त्याची लिंक मी तुम्हाला देऊन देईल, कारण बाहेरगावून येणाऱ्या लोकांनी ही सुद्धा डेकोरेशन नक्कीच जे आहे पाहायला पाहिजे. त्यानंतर आपण आलेलो आहे सिंधी कॅम्पमध्ये, जिथे सिंधी कॅम्पची महाराणी म्हणजे कंवरनगर आहे यवतमाळचं, तिथली महाराणी आहे सिंधी कॅम्पची महाराणी तिथे. आणि तुम्हाला दिसत असेल या डेकोरेशन म्हणजे बाहेरच्या साईडचं इथे जे आहे लाईटिंग वगैरे काही या प्रकारे आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल इथे कंवरराम महाराज आहे बहुतेक, कंवर माझं जर काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, ठीक आहे. आणि आतमध्ये काही या झाडाखाली माता राणी आणि त्यांचा पूर्ण परिवार जे आहे बसलेला आहे. म्हणजे इथे दिसत असेल मा तुम्हाला इथं आई आदिशक्ती दिसत आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि आई आदिशक्तीच्या मागच्या साईडला इकडे अनेक झरणासारखं बनवलेलं आहे. हे बघा, पूर्ण पाण्याचा झरणा आहे. इकडे आई आदिशक्ती बसलेली आहे. सोबतच गणपती बाप्पासुद्धा तुम्हाला दिसत असेल. पहिले मी तुम्हाला इकडे गणपती बाप्पा आहे जे सिंहावर बसलेले आहे आणि त्यानंतर त्यांच्या मागे गणपती बाप्पांचे पप्पा म्हणजे आपले शंभूजी म्हणजे महादेवजी बसलेले आहे, भोलेनाथ बसलेले आहे आणि ते ध्यान करत आहे त्यांचंवाला. तुम्हाला माहिती आहे का, भगवान रामाचं ध्यान करत असते श्रीरामजीचा. जेव्हा आपण आपले भोलेबाबाचे ध्यान करत असते ना, तेव्हा श्रीरामजी यांचं ध्यान करत असते. तर तुम्हाला हे दिसत असेल माता राणी काय करत आहे, तर इथली माता राणी हार बनवत आहे आपल्या भोलेबाबासाठी. तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे त्यांनी जे आहे झेंडूच्या फुलांचा हार बनवत आहे, गणपती बाप्पा त्यांची मदत करत आहे. तर ही खूप युनिक आणि वेगळं डेकोरेशन तर वाटलंच, पण ही मूर्ती पण मला खूप जास्त क्यूट वाटली. त्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल काही बाहेरून जे आहे ना यवतमाळकर या प्रकारचं आहे. मी डायरेक्ट आतमधला शूट तुम्हाला दाखवला, पण बाहेरून काही या प्रकारचं हे मंडळाचं जे आहे ना तुम्हाला दिसत असेल डेकोरेशन आहे. आणि ह्या जे शूट आहे आपण तब्बल 5:30 वाजता केलेला आहे, म्हणजे आजची पूर्ण रात्र आपण पूर्ण रात्र म्हणजे पूर्ण शूटमध्येच घेतलेली आहे. म्हणून तुम्हाला म्हणतो व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हो यवतमाळकर, तुमच्यामुळं माझं नवरात्रीचं जे एक स्वप्न असते स्पेशल ते पूर्ण झालेलं आहे. त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. तुम्ही मला जर आपलं यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर जर इतकं प्रेम आणि इतका सपोर्ट नसता दाखवला तर कदाचित हे नसतं झालं की आज मला यवतमाळची आई, जिला तुम्ही यवतमाळची महाराणी किंवा आठवडी बाजारातली देवी म्हणता, तिच्या इतक्या जवळून दर्शन झालं. आणि खरंच खूप जास्त नशीब लागतं या गोष्टीसाठी. तर खूप खूप आभार तुमचे. जितकंही आभार मी व्यक्त करेल तेवढं कमी आहे, पण तुम्हाला मी ॲटलिस्ट धन्यवाद तर म्हणू शकतो. धन्यवाद सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या लोकांना आणि धन्यवाद यवतमाळकर.